ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर विधानसभा मतदारसंघात मी प्रामाणिक प्रयत्न केले. जनतेच्या आशीर्वादाने मला मंत्रिपद मिळाले. त्याचा पुरेपूर फायदा या मतदारसंघाला मी करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. यामुळे भरगच्च निधी आणता आला. माझ्यावर प्रेम करणारी, आशीर्वाद देणारी जनता, मायबाप यांच्यामुळेच मला प्रामाणिक काम करता आले. याच मतदारमुळे मी पुन्हा निवडणूक रिंगणात आहे. तेच प्रेम, आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. अनिल भाईदास पाटील यांनी मांडलेली भूमिका ऐकूयात.
नमस्कार. मी आपल्या आशीर्वादाने गेल्या 5 वर्षापासून अमळनेर विधानसभेमध्ये सातत्याने विधानसभेमध्ये काम करताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मला असं वाटतं की मागच्या 5 वर्षाचा ज्या पद्धतीने विकासाचं पर्व आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, मग ते शेती क्षेत्रातलं सिंचन क्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असेल, आपल्या मतदारसंघातल्या लहान आणि मोठ्या नद्या जागोजागी अडवताना आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल, त्या अडवलेल्या पाण्यामुळे आपल्या भूगर्भातली जमिनीतली पाण्याची पातळी, भूगर्भातलं जे पाणी आहे त्याची पातळी वाढल्यामुळे आज कुठेतरी शेती क्षेत्रामध्ये आपल्याला आपल्या बोरवेल असतील, आपले ट्यूबवेल असतील किंवा थोडीफार बागायत क्षेत्र करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं काम आपल्या मतदारसंघामध्ये पार पडले. गेल्या 20 वर्षापासून आपला रखडलेला पाडळसरे प्रकल्प, आपल्या सगळ्यांचं स्वप्न हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करायचं आहे. 2029 पर्यंत प्रत्येकाच्या शेतीपर्यंत पाडळसरे धरणातलं पाणी पाईपलाईनने कसं पोहोचेल या बाबतीमध्ये प्रामुख्याने शेतकरी समृद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सातत्याने प्रयत्न करायचे. आपल्याला हाही अनुभव आला असेल की आपल्या प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या गावकऱ्यांनी, मतदारांनी माझ्यासमोर समस्या मांडल्या असतील त्या सगळ्या समस्या आपण सगळ्यांनी मिळून आतापर्यंत मार्गी लावल्या. कोट्यवधी रुपयाचा निधी आपल्या गावापर्यंत पोहोचवण्यामध्ये आपल्याला 5 वर्षामध्ये यश आलं. आपण सगळेजण भाग्यवान आहोत की राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक आशीर्वाद दिला आणि 75 वर्ष स्वातंत्र्य झाल्यानंतर 60 वर्षामध्ये पहिल्यांदा अमळनेर शहर, अमळनेर मतदारसंघाला मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं होण्याच्या दृष्टिकोनातून आज आपल्या मतदारसंघातले अनेक रस्ते मार्गी लागलेले. पुढच्या वर्षभरामध्ये अनेक रस्ते अजून पूर्णत्वास आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतील. युवकांच्या दृष्टिकोनातून, महिलांच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने घेतलेले जे निर्णय, त्यात प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयाप्रमाणे रक्षाबंधनापासून तर भाऊबीजपर्यंत आपल्या तमाम महिला भगिनींना आज त्यांच्या खात्यावरती दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने अतिशय महत्वाचं पाऊल उचललं. येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारमध्ये एकदा सत्ता स्थापन झाल्यानंतर हा तुमचाच लाडका भाऊ येणाऱ्या काळामध्ये जे 1500 रुपयावरती महिला आपला प्रपंच आणि आपल्याला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असतात, ते 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळू शकतात. म्हणून राज्य सरकारने निर्णय घेतलेल्यानुसार आपण त्यांना पाठिंबा द्यावा अशी माझी सगळ्या बहिणींना हात जोडून विनंती असणार आहे. 7.5 HP पर्यंत जे वीज बिल आपल्याला माफ झालेलं आहे, त्या वीज बिलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाख, 1.5 लाख आणि येणाऱ्या काळामध्ये बिल शून्य बिल आज शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून फार मोठा निर्णय घेऊन शून्य बिल याच्या पुढे प्राप्त होणार आहे. मला असं वाटतं की आपल्या अमळनेर मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक सरकारी MIDC, जेणेकरून एक नवीन उद्योगाचं पर्व आपल्या मतदारसंघात झालं पाहिजे. शेती क्षेत्रामध्ये शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून जे पाईपलाईनद्वारे 75,000 एकरपर्यंत आपल्याला शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवायचं असेल तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी ज्या पद्धतीने मागच्या 5 वर्षाचं कामकाज आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये हे जे काही विकासाचं पर्व आपल्याला मागच्या 5 वर्षात बघायला मिळालं, हे विकासाचं पर्व पुढच्या 5 वर्षाकरता आपल्या पुढच्या 5 पिढ्यांचं भलं करण्याच्या दृष्टिकोनातून आज ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची. मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे, आपल्याला सगळ्यांना आत्मविश्वास असेल. मी कधीही 2 नंबरचे धंदे केलेले नाही, कधीही दादागिरी केलेली नाही. सुसंस्कृत तालुक्याचा एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व कसं माझं निभवलं जाईल याच दृष्टिकोनातून माझ्यासारख्याचे प्रयत्न असलेले आहेत. आज आपल्या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढलेली आहे, या गुंडगिरीला आळा घालणे, स्वतःचं घर भरणे, अनेक घोटाळे ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या आयुष्यात केलेले असतील ते घोटाळे आपण डोळ्यासमोर जर का ठेवले तर वैयक्तिक फायद्याकरता केवळ फक्त ही कोण निवडणूक लढतं आणि सार्वजनिक हिताकरता निवडणुकीसाठी कोण सामोरी जातं, हा आपण स्वतःला जर का प्रश्न विचारला तर मला आत्मविश्वास आहे. आपल्या छातीवर किंवा स्वतःच्या मनाला आपण प्रश्न जर का विचारला तर उत्तर एकच येईल, अनिल भाईदास पाटील. आणि अनिल भाईदास पाटील हे उत्तर जर का येत असेल तर 20 तारखेला आपल्याला 2 नंबरचं अनुक्रमांक 2 जो असेल त्या अनुक्रमांक 2 समोरचं घड्याळाचं बटन आपण दाबलं तरच आपला विकासाचा वेग घड्याळाप्रमाणे सातत्याने तो चालू राहील. आपली सगळ्यांना मतदारसंघातल्या मतदार बंधू भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे की आपलं एक मत म्हणजे आपल्या 5 पिढ्यांचं भलं, आपलं एक मत म्हणजे अमळनेरच्या विकासामध्ये असलेली भर, आपलं एक मत म्हणजे आपल्या शेतकरी असतील, महिला असतील, त्याच्याबरोबर युवक असतील, युवती असतील, यांचं भविष्य हे एक मत आपण घड्याळाला द्यावं अशी हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.